राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे येणार आहेत. PM Kisan Nidhi अंतर्गत एकोणीसावा हप्ता देण्यात येणार आहे. या कार्यक्रमात पंतप्रधान मोदी दुपारी दीड वाजता बिहारमधील भागलपूर येथील समारंभाद्वारे वितरित होणार आहे. मुख्यमंत्री दूरदृश्य प्रणालीनं हजर राहणार आहेत. त्यामुळे आज राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेश बागल आहेत. महेश, राज्यातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे येणार आहेत, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकोणीसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दुपारी एक दीड वाजता बिहारमधील भागलपूर येथे एका समारंभाद्वारे वितरित केला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांचा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबाच्या खात्यात यापूर्वी एकूण अठरा हप्त्यांमध्ये सुमारे तेहतीस हजार पाचशे पासष्ट कोटी रुपये जमा झाले होते. पीएम किसान योजनेच्या लाभासाठी केंद्र शासनाने लाभार्थींना भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे आणि बँक खाते आधार संलग्न करणे आणि केवायसी प्रमाणीकरण करणे याबाबतची पूर्तता केली जाणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. आणि शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात एक हजार नऊशे सदुसष्ट कोटीहून अधिक रकमेचा लाभ आता जमा झालेला आहे. त्यामुळे हा जो कार्यक्रम आहे तो दुपारी होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे व्हीसीद्वारे सहभागी होणार आहेत.
नक्कीच, धन्यवाद महेश आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.